हा, मोबाईलवरून सोपं आहे भरायला. अर्धा तासात तुला मेल करतो. हो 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 हो, चल बाय.
काय हो?
झालं, लागले कामाची.
अहो, रविवारी तरी बायकोशी बोलायला वेळ द्या.
हम्म.
तुम्हाला माहितीये, त्या तोंडलेंच्या बायकोला भूत लागले म्हणे.
अच्छा, म्हणजे आजच्या टाइमपासचा विषय भूत हा आहे तर. म्हणजे अख्ख्या गावाची भूतं बाहेर पडल्याशिवाय आज का रविवार संपत नाही. काय बायकांचे विषय एक एक.
अहो, ती घरी झपाटल्यासारखं करत असते म्हणे, असं तिचा नवरा सगळीकडे सांगत असतो.
अगं तोंडलेच काय, सगळ्यांचे नवरे बाहेर हेच सांगतात.
ग बसाओ. तुम्हाला हडळ माहितीये?
माहितीये.
काय हसताय काय?
नाही म्हणजे अगं तू सोडे, असं काही नसतं अगं. भीती म्हणजे काय, मानसशास्त्रात काय सांगितलंय, हे ही जी भावना आहे भीतीची, ही अशी माणसाच्या आत ऑलरेडी असते. सेल्फ प्रोटेक्शनसाठी ती बाहेर येते, कळलं, आत्मसुरक्षिततेसाठी. आणि मग या भीतीसाठी अशी माणसाने काही भूत बित अशा गोष्टी काढून ठेवल्या आहेत. काय तू तरी.
म्हणजे तुम्ही जराही घाबरत नाही भूताला?
नाही, आधी खूप घाबरायचो, पण नंतर काय माझं लग्नच झालं.
有人。